नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयामार्फत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये चौथी उत्तीर्णधारक जर असाल शैक्षणिक पात्रता तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला या ठिकाणी 16,600 ते 52,400 या पे स्केलमध्ये मिळत आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. पद कोणता आहे, पात्रता काय आहे, जागा कशा प्रकारे आहे, त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. या भरतीचा अपडेट घेण्यापूर्वी मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभाग यांच्यामार्फत सरळ सेवा भरती अंतर्गत 284 जागांसाठी शिपाई पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे. त्याचा अपडेट तुम्हाला हवा असेल तर ऑलरेडी आपल्या वेबसाईटवर emahajob.com वर अवेलेबल आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. याबाबतचा ऑलरेडी मी व्हिडिओ प्रोव्हाइड केलेला होता काल, डिटेल ॲडव्हर्टाईज आलेली आहे. त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी कव्हर करत आहे याच व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये शिपाई पदासाठी जो अभ्यासक्रम असणार आहे तो तुम्ही या ठिकाणी एक वेळ बघून घ्या. ज्यामध्ये इंग्रजी, मराठी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी असे 4 विषय राहतील. प्रत्येक विषयाला 25 प्रश्न असे 100 प्रश्न असतील, तर कमाल गुण हे मॅक्झिमम 50 या ठिकाणी राहतील प्रत्येक विषयासाठी आणि 200 गुणांची एक्झाम ही या ठिकाणी होणार आहे. यामध्ये परीक्षेचे माध्यम तुम्ही बघू शकता, दोन्ही माध्यम राहतील. फक्त मराठीचा पेपर मराठीमधून राहील, तर इतर यासाठी तुम्हाला मराठी आणि इंग्रजी हे माध्यम राहणार आहे. टोटल 120 मिनिटांचा टाइम तुम्हाला दिलेला आहे. ही एक्झाम जी आहे ती IBPS मार्फत मित्रांनो घेतली जाणार आहे, त्यानुसारच तुमचा पॅटर्न राहणार आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी 5 पर्याय उपलब्ध असतील. जे TCS मार्फत एक्झाम घेतली जाते त्यासाठी 4 पर्याय असतात, यासाठी 5 पर्याय उपलब्ध असणार आहेत. त्याचबरोबर यासाठी निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही 100च्या 100 क्वेश्चन्स अटेम्प्ट करू शकता. सो एक मिसिंग पार्ट होता कालच्या व्हिडिओमधला, मी या ठिकाणी कव्हर केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये या भरतीबाबतचा मी एक डिटेल व्हिडिओ घेऊन येईन, ज्यामध्ये एक्झाम पॅटर्न, त्याचबरोबर तुमचे क्वेश्चन्स कशा प्रकारे तुम्हाला विचारले जातील, प्रिव्हियस क्वेश्चन पेपर काय असतील त्याचाही व्हिडिओ घेऊन येईन. सो एक अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी स्मॉल दिलेला आहे. आता आपण बघूया जी भरती जाहिरात जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयामार्फत प्रसिद्ध झालेली आहे, त्याबाबतची माहिती घेऊया. यामध्ये तुम्ही बघू शकता मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर यांच्यामार्फत 21/4/2025 ला ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया आपण काय म्हणले तिने, तर मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवरील स्वयंपाक या पदाची सद्यस्थितीत रिक्त असणाऱ्या एक पदाकरता त्याचबरोबर एक उमेदवाराची निवड यादी तयार करायची आहे. यासाठी जाहिरात प्रसिद्ध दिनांकास पात्रता निकष आणि आवश्यक अटींची पूर्ण करणाऱ्या निरोगी इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत, असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. सदर पदाची वेतन मॅट्रिक्स ही S3 राहणार आहे, ज्यामध्ये 16,600 ते 52,400 हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सॅलरी कायमस्वरूपी जॉब असल्यामुळे चांगली आहे, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन आणि वयोमर्यादा काय राहणार आहे. तर बघू शकता एज लिमिटमध्ये 18 ते 38 वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी या ठिकाणी राहील. अनुसूचित जाती, जमाती किंवा इतर मागास प्रवर्ग यांना 18 ते 43 वर्षापर्यंत राहणार आहे. विविध मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचाऱ्यांसाठी 18 वर्षे मिनिमम राहील. मॅक्झिमम एज लिमिट या ठिकाणी लागू नाही आहे. यामध्ये उमेदवार कमीत कमी चौथी उत्तीर्ण असावा ही शैक्षणिक पात्रता राहील. उमेदवाराकडे स्वयंपाकाचे पुरेसे ज्ञान व त्यासंबंधी अनुभव असणे आवश्यक आहे.
उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि निर्व्यसनी असावा. उमेदवारास मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. या सुद्धा गोष्टी त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. कमीत कमी 4th pass असाल आणि तुमच्याकडे स्वयंपाकाचे पुरेसे ज्ञान असेल तर तुम्ही अर्ज करणे या ठिकाणी आवश्यक आहे. आणखीन पुढे माहिती आपण घेऊया, ज्यामध्ये परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारे असेल बघा. तर स्वयंपाकाची प्रात्यक्षिक परीक्षा ज्यामध्ये कमान 30 गुण तुमचे राहणार आहेत, मिनिमम तुम्हाला 15 गुण मिळवावे लागतील. शारीरिक क्षमता चाचणी 10 गुण राहतील, तोंडी मुलाखत 10 गुण, अशी टोटल 50 गुणांची प्रोसेस राहणार आहे, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे. स्वयंपाकाच्या प्रात्यक्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण झाल्यास उमेदवारांना उर्वरित परीक्षेचा विचार केला जाणार नाही. उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे पुढील चाचणीसाठी बोलवण्यात येईल. त्याचबरोबर उमेदवारांची निवड ही स्वयंपाकाची प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक क्षमता चाचणी आणि मुलाखती मिळालेल्या गुणांच्या आधारे केली जाईल, असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, यासाठी अर्ज कशा प्रकारे सादर करायचा, तर अर्जाचा फॉर्मॅट हा ऑलरेडी वेबसाईटवर अवेलेबल आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. त्या फॉर्मॅटमध्ये तुमचे अर्ज जोडायचा आहे किंवा फिलअप करायचा आहे आणि तो प्रॉपर वेमध्ये तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स असतील ते जोडून तुम्हाला त्या ठिकाणी प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ, सिव्हिल लाईन, नागपूर या ठिकाणी सेंड करायचा. लक्षात ठेवा, 440001 या ॲड्रेसवर तुम्ही तो सेंड करू शकता. स्पीड पोस्टद्वारे किंवा रजिस्टर्ड पोस्टद्वारे तुम्ही त्या ठिकाणी तो पाठवणे महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला 200 रुपयांचा या ठिकाणी मित्रांनो डिमांड ड्राफ्ट सुद्धा जोडायचा आहे. कोणाच्या नावे तुम्ही बघू शकता, तर डिमांड ड्राफ्ट जोडायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता registrar high court bench at Nagpur यांच्या नावे, आणि तो तुम्हाला 3/5/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत पोहोचेल किंवा त्याच्या आधी पोहोचेल या अनुषंगाने पाठवायचा आहे. लवकरात लवकर अर्ज करणे महत्त्वाचं आहे. काही दिवस नुकतीच जाहिरात जरी प्रसिद्ध झालेली असेल तर फार कमी टाइम त्यांनी या ठिकाणी अर्ज करण्यासाठी दिलेला आहे. सो ऑलरेडी मी तुम्हाला या भरतीबाबतची माहिती या ठिकाणी सांगितली आहे. याबाबत काही क्वेश्चन्स असतील तुम्ही कमेंट करून विचारू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.